आहोत, सामाजिक कार्यकर्ते. आज आम्ही उपोषणाला बसलो या कारणास्तव की रेशनचं दुकानदार माल हडप करते, कार्डधारकांना न देता माल चोरले जातो. चार माणसाचा माल असला तर दोनच माणसाचा दिला जातो. आणि दिवाळीत साड्या वाटप आलेल्या होत्या, ती साड्या एकही वाटप केलेली नसताना आम्ही त्यांना म्हणलं तुम्ही साड्याचं दंड करा, त्या साड्या गोरगरिबा पुतोर पाठवा. तर तहसीलदारने साड्या इथं जमा करून घेऊन त्यांच्यावर दंड कारवाई केलेली नाहीये. आणि जी माल चोरलेला होता त्या मालाची सुद्धा आम्ही दंडात्मक कारवाई करा, त्यांच्यावर फौजदारी कारवाई करा, त्यांची संस्था काळ्या पाण्यामध्ये टाका. आणि जी काय आहे ते आम्ही म्हणजे त्यांना सांगितलं, पण त्यांनी काय ऐकलेलं नाहीये. त्यांनी आम्हाला तहसीलदारने आरेरावची भाषा बोलायला चालू केलेलं आहे की तुम्ही काय करायचे ते करा, आम्ही दुकानदाराला पाठीशी घालत आहे. म्हणजे यांचं दुकानदारचं काय गोड बंगाला ह्यांचं हे काहीच कळलं नाही. गोरगरिबापोतर माल पोचला पाहिजे. तुम्ही माती खा, दगड खा, सिमेंट खा, काही खा, फक्त गोरगरिबाचं धान्य आहे ते धान्य गोरगरिबापत्र पोचलं पाहिजे. आणि आमची मागणी एकच आहे की ह्यांच्या दंडात्मक कारवाई व फौजदारी गुन्हा दाखल केला पाहिजे. आणि तसं न तहसीलदारने केलं तर माझं म्हणणं तर तहसीलदारवर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि तहसीलदारला निलंबन केलं पाहिजे. कारण का तहसीलदार कार्ड ह्यांना रेशन दुकानदारला का पाठीशी घालत आहे. आणि हे तहसीलदारच्या कारभारामुळं इतका का परवा पण माल सापडला, इथं दोन टेम्पो माल सापडलाय. तर ती गोरगरिबाचा असा माल लंपास ही करते, त्यांच्या हाती लागे बंदी आहे दुकानदाराची आणि यांची. तर त्या त्या तहसीलदारवर कारवाई झाली पाहिजे, आमची एवढी मागणी आहे.
तुम्हाला तहसीलदार भेटलं का?
भेटले आम्हाला. उपोषणाच्या आधी आम्ही त्यांना भेटलो, तुम्हाला जे काय करायचे ते करा जावा म्हणते. काय आम्ही म्हणलं तर
विषय काय नक्की? नक्की काय विषय?
माल किती दिवसापासून मिळाला नाही?
विषय कोणता पण काय नाही सविस्तर सांगा.
मुळात जे रेशनचा माल आलेला होता ती त्यांनी हडप केला, कार्डधारकांना दिलेला नाही.
कुठली घटना आहे?
घटना आपले संतपेठ मधली गुजरात कॉलनी तिथली आहे आणि 83 दुकान क्रमांक आहे. नालंदा महिला बहुउद्देशीय संस्थेवर केलेला आहे. तर ही संस्थेवर दिलेला असताना दुकानदार पहिले पण त्यांनी दुकानाचं मुळात पंचनामा हे सगळं चुकीचा केलेला होता. म्हणजे पहिला जे त्यांनी दुकान देताना अर्ज त्यांचा नंतर आलेला होता, तरी पण त्यांना दुकान दिलं. बरं दिलं ते दिलं आणि त्यांचं जे काय चुकीचं निर्णयाला त्यांनी पाठीशी घालत आहे. फक्त गोरगरिबाचं धान्याकडे आमचं लक्ष आहे की तुम्ही गोरगरिबाला धान्य द्या.
रेशन दुकानदाराचं म्हणणं काय आहे?
रेशन दुकानदाराचं दुकान आम्ही घालवलेलं आहे आणि आम्हाला जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांनी पण आमच्यासारखा निर्णय दिलेला आहे सोलापूरमध्ये, पुण्यामध्ये बी आमच्यासारखा निर्णय दिलेला आहे, पण इथं तहसीलदार पाठीशी घालत आहे.
नाही, दुकानदार घाललो म्हणजे पर्यायी तुम्हाला कुठेतरी व्यवस्था केली असेल ना ते?
ती दिलेलं आहे की दुकान दुसऱ्याला दिलेलं आहे, ती व्यवस्थित माल वाटप करते, त्याच्याबद्दल आमची तक्रार नाही. आमची आता त्यांनी माल हडप केलेला आहे ना, त्याची दंडात्मक करा, शासकीय दंड आणि शासकीय मालाचं जे अफरातफर केलेलं आहे शासनाच्या,
म्हणजे अगोदरच्या ज्या दुकानदारानं जे घोटाळा केलाय त्याबद्दल तुमची तक्रार आहे.
हा, त्याच्यावर आमची कारवाई झाली पाहिजे.
किती दिवसापासून माल मिळाला नव्हता?
चालू आल्यावर काहीच नाही आमचं.
नाही, किती दिवसापासून माल मिळाला नव्हता?
माल म्हणजे दोनदा त्यांनी अफरातफर केलेले आहे.
बर.
पहिल्या घोटाळा केला, त्यात मालाची चोरी सापडली त्यांनी दुकान तपासताना. परत दुसऱ्यांदा बी त्यांनी तीच प्रकार केला. दुकान निलंबित झाल्यावर तहसीलदारनं दुकान माल दिलाय.
होय.
दुकान निलंबित झाल्यावर कोण माल देतं का? त्यांच्यावर कारवाई झाली तरी माल दिलाय. तर आता त्यांच्यावर कारवाई करा म्हणजे कारवाई बी करत नाहीत. पाठीशी घालणार.
आता जर नाही न्याय मिळाल्यावर पुढचं काय तुमचं नियोजन?
आमचं आम्ही उपोषण तर आमचं चालू राहणारच आहे, पण त्यांना साडी चोळीचा आहेर दिला जाणार आहे.
तीव्र आंदोलन करणार.
आम्ही ती पण उद्या पत्र देणार आहे आणि आम्ही आंदोलन बंद ठेवणार नाही. आत्मदहन पण करायची आमची तयारी. कारण का तुम्ही एकीकडे लाडक्या बहिणीला कुठं तर तोंडाला पानं पुसल्याने करताय आणि इकडं असले चोराशी पाठीशी घालता काय? ह्यांच्या ह्या अधिकाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे. ह्या अधिकाऱ्यात
प्रशासनाबद्दल मत काय तुमचं?
निव्वळ भेसळ कारभार चाललेला आहे यांचा. जे प्रशासनाने जे चुकीच्या रेशन दुकानदाराला पाठीशी घालतात हे चुकीचं आहे.
यांच्याबद्दल थोडं.
आमचं एकच म्हणणं होतं, आम्ही गेलेस पण उपोषणला बसलो त्यावेळेस पण काय सांगत होतो, त्यांच्याकडनं दंडात्मक कारवाई करा, त्यांच्याकडनं काय असेल ती तुमची नुकसान भरपाई भरून घ्या आणि गोरगरिबांना न्याय द्या. जी साड्या आहेत त्या गोरगरिबांना वाटून टाका. त्यावेळेस त्यांनी आम्हाला काय सांगितलं, साड्या आणून इथं तहसीलदारापाशी जमा केल्या. मग तुम्ही त्या साड्या का जमा करून घेतल्या? तुम्ही त्या गोरगरिबापर्यंत पोहोचवायच्या होत्या, पण ते गोरगरिबांच्या साड्या सुद्धा तहसीलदाराला कमी पडल्या. मग तुम्ही असं गोरगरिबांचं काय काय कमी पडून तुमची स्वतःची घरं भरली. तुम्ही गोरगरिबांचं आज अन्न लुटायला लागला. आज अशा जे आमचं वार्ड आहे की ज्या वार्डात ज्यावेळेस दिवसभर काम करा त्यावेळेस चूल चालू होती, त्यातनं बी एखाद्या घरात 5 किलो धान्य मिळत असलं तर ही रेशन दुकानदार फक्त 2 किलो धान्य देते. त्यातनं बी हे दुकानदारांनी तहसीलदारांनी जर असा काळा बाजार केला तर त्या गोरगरिबांची लेकरं बाळं खाणार काय? तुम्ही त्या गोरगरिबापर्यंत ती पोहोचू दिला नाही. आम्ही गेलेच बी उपोषण केले त्यावेळेस काय म्हटले, आम्ही तुमचं काय म्हणणं आहे ते आम्ही एक 8 दिवसात तुम्हाला हे करून दाखवू. त्यांनी 8 दिवसात तर नाहीच नाही, पण हे 3 महिने गेले, त्यांनी त्यांच्यावर कुठलीच कारवाई केली नाही. त्यामुळे आम्हाला परत उपोषणला बसावं लागलं. पण सोलापूरमध्ये पण न्याय आमच्यातर्फे झाला, आयुक्त साहेबांनी बी आमच्याकडनं न्याय दिला, तरी पण हे तहसीलदार त्यांना पाठीशी घालतोय. मग या तहसीलदाराचं आणि रेशन दुकानदाराचं काय काळ बंगाळ आहे बाहेर काढलं तर आम्ही शांत बसणार आहे, नाही तर या रेशन तहसीलदाराविरुद्ध आम्ही कारवाई करायला, आम्ही मोर्चा करायला किंवा त्याच्या विरोधात काय करता येईल आम्हाला ते आम्ही करायला तयार आहे. नाहीतर आम्ही चोळी बांगडीचा आहेर देऊन त्याचा भर चौकात सत्कार करणार आहे.
तुम्हाला त्या नगरपालिकेचे भावी नगरसेवक वगैरे कोण पाठिंबा देण्यासाठी तुमच्या वार्डात कोणाला सपोर्ट मिळाला का? आलेत का कोण?
आलेत की कृष्ण वाघमारे येऊन आम्हाला भेट देऊन गेलेत, एक लेटर देऊन गेलेत. पण तेवढंच नाही, नगरसेवक येतील, कोण येतील, त्यांनी सुद्धा आमच्यासाठी आज उभं राहायला पाहिजे होतं. आज आम्ही गोरगरिबासाठी महिला उभा राहतो, मग तुमचं पुरुषांचं काय काम? मग तुमच्या लाडके बहिणीला 1,500.
उद्या भविष्यात उद्या भविष्यात नगरपालिकेचे इलेक्शन लागलं तर तुम्ही तुमच्या मागे येणाऱ्याला सपोर्ट करणार का?
आमच्या मागे येणार.
आमच्या पाठीमागे जे खंबीर म्हणून उभे राहतील, पण ते आमच्याच वर्णातले असू नये, कुठल्या पण वर्णात असू, त्याला आम्ही पाठिंबा 1001% देऊ. जीवाचं रान करू, जीवाचं रान करू, पण आम्ही त्यांना पाठिंबा देऊ.
भरपूर वर्गात आमची लोक आहेत, महिला आहेत.
दिवसाचं रात्र करू आणि त्यांना पाठिंबा देऊ.
तेच ना, महिला आम्ही पुढे येतोय काय, पण पुरुषांनी पण सगळ्या नगरसेवक असो किंवा जे आमदार खासदार पुढारी सगळे असतील त्यांनी आम्हाला सहकार्य करायला पाहिजे का?
पण पुरुष मागे सरकते.
तर आज आम्ही जनतेसाठी लढतोय, गोरगरिबाच्या धान्यासाठी लढतोय, तर त्यांनी आम्हाला सहकार्य करायला पाहिजे. आता नगरपालिका आली आहे, तुम्ही उभं राहणार आहे आमच्या दारात, तुम्ही मतदान मागायला येणार आहे, त्या वेळेस ह्याच कार्डधारकांनी तुम्हाला विचारलं तर आमचा माल खाताय तुम्ही, चोऱ्या करते ती, त्यांना तुम्ही पाठीशी, आज आम्हाला सहकार्य पण करत नाही तुम्ही. या लोकांनी सुद्धा आम्हाला येऊन सहकार्य तर केलं पाहिजे.